नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. दुर्गादेवी महोत्सव निमित्ताने पैनगंगा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited तर्फे डोळ्याच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिरड येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गादेवी महोत्सव निमित्ताने पैनगंगा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited तर्फे या शिबिराचा लाभ घेतला. दुर्गादेवी महोत्सव निमित्त पैनगंगा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited नांदेडचे चेअरमन तथा जिल्हा अध्यक्ष निधी फेडरेशन डॉक्टर कमल किशोर नानारावजी तावडे यांचे बंधू बाळासाहेब उर्फ देवानंद नानारावजी तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद शाळा शिरड येथे या भव्य सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप करण्यात आला. मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरास तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत पार पडले. शिरड येथे विशेष मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरात डोळ्याच्या तपासणी करण्यात आल्या. त्यामध्ये शिरड, कोहळी, साप्ती, पेवा, मनुवा, येळंब, गटाळा, निवघा परिसरातील सर्व गरजू नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर कमल किशोर नानारावजी तावडे पैनगंगा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited नांदेडचे चेअरमन तथा जिल्हाध्यक्ष निधी फेडरेशन अशी त्यांची ओळख असून त्यांनी सामाजिक कार्य करताना कधीही माघार घेतली नाही. त्यामुळे त्या परिसरामध्ये स्वतः नागरिक त्यांना जिल्हा परिषद निवघा गटामधून संभाव्य उमेदवार म्हणून त्यांचे नाव पुढे करत आहेत. आमच्या प्रतिनिधीशी थेट त्यांच्याशी संवाद साधला असता परिसरातील जनता तर माझ्या पाठीशी आहेच, वेळ प्रसंगी ते मला पक्ष उभे राहण्यास सांगतात, मात्र आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर यांनी संधी दिल्यास संधीचे सोने करेल असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.